आमचं खायचं कुठं काढ नाही तू.
आपलं नाव सांगा.
माझे नाव प्रसाद प्रवीण भोजने.
बर, आज तुम्ही विकायला काय आणलंय?
आज आम्ही विकायला मिसळ पाव आणलाय.
मिसळ पाव.
हा.
बरं, किती रुपयाला, किती, कसं आहे?
20 रुपयाला एक प्लेट.
बर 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 बरं, आतापर्यंत ग्राहक आलेत का भरपूर?
हा, तरी आले ते.
आलेत ना?
हा.
ग्राहकांचा प्रतिसाद चांगला आहे?
हा.
नाव गणेशराज राम ढवळे आहे. मी आत्ता तिसरी शिकतो. माझ्या पदार्थाचे नाव इडली सांबार आहे. इडली सांबार 10ला विकते. माझ्या शाळेचं नाव आहे जीपप्रा शाळा बोराळे मुले.
बरं, सकाळपासून व्यवस्थित धंदा झालाय का?
हो.
किती रुपये आतापर्यंत झालेला आहे?
80.
बरं बरं, चांगला प्रतिसाद मिळतोय.
श्रेयस संतोष सुतार.
बरं, तू कितवीला आहे?
इयत्ता चौथी.
बरं, आता तू विकायला काय आणलंय?
सँडविच, आप्पे आणि चॉकलेट ते.
बर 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 बरं, मला सांग, आतापर्यंत तुझी विक्री चांगली झालेली आहे का? ग्राहकांचा प्रतिसाद चांगला आहे?
हो.
बरं, आता तुमच्या याच्या समोर एक स्कॅनर दिसतोय, हे कशासाठी लावलाय सांगा.
फोन पे सोडायसाठी.
हा?
फोन पे सोडायसाठी.
बर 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 म्हणजे जर पैसे ग्राहकाजवळ जर नसतील, ग्राहकाजवळ जर पैसे नसतील तर ते स्कॅनरद्वारे त्यांच्या आई किंवा वडिलांच्या खात्यात जमा होण्यासाठी स्कॅनरचा सुद्धा यांनी वापर केलेला आहे. आपण बघू शकतोय, MSCBचे अधिकारी आहेत ते साहेब आलेले आहेत, आपण त्यांच्याशी सुद्धा बोलूया. साहेब, तुम्ही आस्वाद घेतलाय का आता इतक्यात?
आस्वाद घेतलाय का?
नमस्कार नमस्कार. आज या ठिकाणी बोराळे मुलांच्या शाळामध्ये आनंदी बाजार भरलेला आहे. तरी अतिशय चांगली गोष्ट आहे. अशा खेडेपाडे असे उपक्रम राबवले जातात. सर्व शिक्षक विद्यार्थी मिळून जे काही बाजाराचं साहित्य असो, माळवं असो, कोणाचं पाणीपुरीचं दुकान असो, अशा बऱ्याचशा गोष्टींचे स्टॉल इथे लागलेले आहेत आणि सगळ्या स्टॉलचा आम्ही एक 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 असं करून आम्ही आस्वाद घेत आहेत आणि अति छान उपक्रम या ठिकाणी राबवलेला आहे. याबद्दल त्यांचं कौतुक आमच्या सर्व स्तरातून होत आहे.
बरं, मला सांगा, तुम्ही हे खाताय, तुम्हाला कसं काय आहे? म्हणजे चव सांगा.
नाही, चव चांगली आहे, चव चांगली आहे आणि लहान मुलांचा आजचा बाजार हे सगळ्यात खूप सुंदर आणि छान आहे आणि सगळे प्रकार आम्ही आवडीने खाल्ले, सगळ्यांनी छान बनवून आणलेलं होतं आणि आम्हाला छान वाटलं.
आज जिल्हा परिषद प्राथमिक शाळा बोराळे मुले, तालुका मंगळवेढा या ठिकाणी प्राथमिक शाळा बोराळे मुले आणि भोजने वस्ती या शाळेचा आठवडा बाजार आणि बाल आनंद मेळावा आयोजित केलेला आहे. तर या कार्यक्रमास आयोजित केलेला असून या कार्यक्रमास आपल्या गावचे प्रथम नागरिक सरपंच सौ सुजाताताई पाटील मॅडम आणि गावचे प्रगतशील बागायतदार श्री सचिनजी नकाते सर, त्याचप्रमाणे शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष स्वामी मॅडम, कन्या शाळेचे अध्यक्ष पाटील मॅडम आणि भोजने वस्ती शाळेचे व्यवस्थापन समिती अध्यक्ष मेटकरी सर, त्याचप्रमाणे सर्व शिक्षक शिक्षिका, सर्व विद्यार्थी उपस्थित आहेत. आठवडा बाजार कार्यक्रम आयोजन करण्याचं निमित्त म्हणजे या निमित्ताने मुलांना वस्तूची देवाणघेवाण, त्याचप्रमाणे गणिती व्यवहार, संख्याज्ञान, संख्याच्या क्रिया आणि नफा तोटा याची जाणीव व्हावी. त्याचप्रमाणे यातून आपल्याला त्या विद्यार्थ्यांना स्वतः विकलेल्याचा आत्मिक आनंद घेता यावा यासाठी हा आठवडा बाजार आयोजित केलेला आहे. या आठवडा बाजारासाठी उपस्थित आमच्या केंद्राचे केंद्रप्रमुख श्री पाटील साहेब, त्याचप्रमाणे सर्व ग्रामस्थ आणि या कार्यक्रमाचे उद्घाटन करते सरपंच पाटील मॅडम, त्याचप्रमाणे सर्व इथं उपस्थित असलेले सर्व पालक प्रतिनिधी, सर्व गावकरी मंडळी यांचं मी शाळेच्या वतीने पुनश्च एकदा हार्दिक हार्दिक स्वागत करते आणि सर्वांना धन्यवाद देते.
आज जिल्हा परिषद प्राथमिक केंद्रीय शाळा बोराळे या ठिकाणी बाल आनंद मेळावा म्हणजेच आठवडी बाजार या ठिकाणी भरवण्यात आलेला आहे. या कार्यक्रमास आपल्या गावातील प्रथम नागरिक सरपंच सुजाता पाटील मॅडम, त्यानंतर प्रगतशील बागायतदार सचिन नकाते, त्यानंतर सर्व मुलांचे पालक, दोन्ही जिल्हा परिषद मुले आणि मुलींचे मुख्याध्यापक आणि सर्व शिक्षक आणि भोजने वस्तीचे सर्व शिक्षक आणि व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष, उपाध्यक्ष आणि सर्व पालक या ठिकाणी उपस्थित आहेत. आणि या कार्यक्रम साजरा करण्यामागचा हेतू म्हणजे या कार्यक्रमातून विद्यार्थ्यांना समाजामध्ये वावरत असताना व्यावहारिक ज्ञान, गणिती क्रिया, पैसे, नोटा, नाणी, बेरीज, वजाबाकी, गुणाकार, भागाकार अशा पद्धतीनं व्यवहार करत असताना समाजामध्ये आपला तोटा होतो का नफा होतो आणि ह्यातला जो स्वतः व्यवहार केल्यामुळे त्यांना आत्मिक आनंद आणि व्यवहार ज्यांना ज्ञान समजते आणि ह्या कार्यक्रम ह्या जिल्हा परिषद शाळेनं हा कार्यक्रम साजरा केल्याबद्दल त्या कार्यक्रमास केंद्रप्रमुख या नात्यानं मी शुभेच्छा देतो. धन्यवाद.
जिल्हा परिषद शाळा बोराळे मुले यांच्या वतीनं आनंद बाजाराचं आयोजन करण्यात आलेलं आहे. आज दिनांक 25 जानेवारी 2025 रोजी या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. या शाळेकडून वेगवेगळे उपक्रम हे कायमच राबवले जात असतात. असाच एक उपक्रम आज आनंदी बाजार हा राबवण्यात आलेला आहे. तर आपण काही विक्रेते आलेले आहेत, लहान लहान जे जे विक्रेते आहेत, आपण त्यांच्याशी चर्चा करूया.
वीर महादेव कोटे.
बरं, आज तो विकायला काय काय आणलंय?
भाजीपाला आणले.
दर कुठला? ही मेथीची भाजी किती रुपयाला एक आहे?
10.
ही कशी, ही किती रुपये, ही काय आणले?
हरभऱ्याची भाजी.
बर, ही ढिगार आहे काय?
हा.
ही किती रुपयाला एक?
10ला.
बर बर. आतापासून, सकाळपासून आतापर्यंत किती व्यवसाय झालेला आहे?
125 रुपये.
बर बर बर, चांगला व्यवसाय झालेला आहे. कॅमेरामॅन यशसह मी अशोक सुतार, STAR SAMRAJYA NEWS करता बोराळे, मंगळवेढा. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी STAR SAMRAJYA न्यूजला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनचे बटन दाबून आपल्या मोबाईलवर नोटिफिकेशन्स मिळवा.